नमस्कार कांदा मार्केटचे बाजार भाव आपण या ठिकाणी बघणार आहोत कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे धाराशेमध्ये बघा कमीत कमी एक हजार रुपये सरासरी या ठिकाणी चौदाशे तर जास्तीत जास्त अठराशेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे वीस क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास आलेली आहे यंत्र अकोल्यामध्ये बघा कमीत कमी सहाशे सरासरी चौदाशेपर्यंत जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे एकशे पन्नास क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे मार्केटमध्ये मुली सुधारणा होणे अत्यंत गरजेचे आहे यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी तीनशे सरासरी नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त सोळाशेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे या ठिकाणी तीन हजार सहाशे बत्तीस क्विंटलची आवक आलेली आहे मुंबईमध्ये कमीत कमी अकराशे सरासरी चौदाशे पन्नास तर जास्तीत जास्त अठराशेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे आठ हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे यंत्र खेड जागांमध्ये कमीत कमी एक हजार रुपये सरासरी पर्यंत जास्तीत जास्त जास्तीत जास्त पर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर आणि या ठिकाणी सबस्क्राईब करा धन्यवाद